मुंबई आणि ठाणे परिसरातून चोरून आणलेल्या तब्बल अठरा गाड्या आचरा येथे विकत घेण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. आता या सर्व खरेदीदारांना सोळा ऑगस्ट रोजी ठाणे क्राईम ब्रँचच्या ऑफिसमध्ये हजेरी लावावी लागणार आहे. मुंबई ठाणे येथून चोरून आणलेल्या आणि आचरे परिसरात विकलेल्या अठरा गाड्या ठाणे क्राईम ब्रँचच्या पोलिसांच्या ताब्यात असून या गाड्या ज्या लोकांनी खरेदी केल्या त्या लोकांची आणि त्यांनी केलेल्या खरेदी प्रक्रियेची चौकशी करण्यात येणार आहे. दरम्यान या सर्व गाड्या ठाणे येथे हलवण्यात आल्या आहेत. सोळा ऑगस्ट रोजी ठाणे क्राईम ब्रँचच्या कार्यालयात या सर्व खरेदीदारांना चौकशीसाठी बोलावण्यात आले आहे. मुंबई ठाणे येथे मोटरसायकल चोरणारा ठाणे क्राईम ब्रँचच्या गळाला लागल्यानंतर यातील एक मोटरसायकल आचरा येथे विकल्याचे सुरुवातीला निष्पन्न झाले. यानंतर एक एक करत तब्बल अठरा गाड्या आचरा येथेच विकल्याचे उघड झाले. ठाणे क्राईम ब्रँचचे अधिकारी चिवड शेट्टी व त्यांचे सहकारी यांच्या पथकाने आचरा गावात येऊन अठरा दुचाकी शोधून काढल्या. ज्या व्यक्तींनी या गाड्या खरेदी केल्या त्यांना गाड्या जमा करण्याबाबत नोटीस बजावण्यात आली होती. यानंतर या खरेदीदारांनी गाड्या जमा केल्या. आता ज्यांनी या गाड्या खरेदी केल्या त्यांना गाडीच्या कागदपत्रासह ठाणे येथे सोळा ऑगस्ट रोजी हजर राहावे अशा नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. Bureau report, Kokan Now, Sindhudurg.